सुरू आहे, आंदोलन करताय तुम्ही, काय सांगणार आहे?
नमस्कार. हे जे काही चालू आहे, प्रत्येक हॉस्पिटलला जी लूट चालू आहे, आज त्याचं जिवंत उदाहरण आहे. आज एक आई गेली आहे, दोन बाळा अनाथ झाली आहेत, ह्याला जबाबदार कोण? हे प्रशासन. जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
नाही, महिलेवर जो अन्याय झालेला आहे तो त्यांना शिक्षा झाली पाहिजे, डॉक्टरांची हकालपट्टी झाली पाहिजे. गरीब जनतेने काय करायचं?
त्यांच्यासोबत अशा लोकांसोबत असं होतं तर आमच्यासारख्यांसोबत काय होणार होत असेल या हॉस्पिटलमध्ये? त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
नक्की शिक्षा झाली पाहिजे यासाठी सर्वपक्षीय आंदोलन जे आहे ते सध्या ससून आपण जर बघितलं तर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल बाहेर सुरू आहे. आपल्यासोबत DCP आहेत, आपण बातचीत करणार आहोत. सर, आंदोलन सुरू आहेत, काय सांगणार आहे, कशा पद्धतीने कारवाई केली जाणार आहे?
आता ह्या घटनेसंदर्भामध्ये जे काही चौकशी आहे ती चौकशी या ठिकाणी केली जात आहे आणि चौकशीप्रमाणे पुढील कारवाई केली.
काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी काँग्रेसवाले जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळतात. आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न जो आहे तो तर काँग्रेस पदाधिकारी जे आहेत ते आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सध्या सुरू असताना या ठिकाणी दिसत आहे. जोरदार घोषणाबाजी काँग्रेस पदाधिकारी या ठिकाणी करतायत. आपण जर बघितलं तर आज सकाळपासून हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी.